नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy वर. मित्रांनो पहा, Gmc Nagpur Bharti असो, ग्रामसेवक भरती असो, पोलीस भरती असो या आरोग्य सेवक भरती असो, ह्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा सराव प्रश्नसंच आपण घेऊन आलेलो आहे. हा T C S and I B P S पॅटर्नचा विचारलेला आहे. तुम्हाला जर प्रश्न म्हणजे इथे दोन चार पोस्टची नावं दिसली असेल तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण मी जे काही प्रश्न आणतो ते प्रश्न ह्या सर्व विभागाला, या सर्व घटकाला विचारले जातील आणि विचारलेली आहेत बघा. तर या प्रश्नांकडे तुम्ही फोकस करा. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की आपल्याला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ह्या संपूर्ण माहितीची पीडीएफ पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते जॉईन करून घ्या. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न पहा, भारतातील पहिला साखर कारखाना महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाला होता? पहा, भारतातील पहिला साखर कारखाना महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाला होता? याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. पहा, ओके, तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अहमदनगर जिल्ह्यामध्ये भारतातील पहिला साखर कारखाना स्थापन करण्यात आला होता. प्रश्न दुसरा आहे पहा, लोकहितवादी हे कोणाचे टोपण नाव आहे? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, सर्व I am P I ने विचारलेले आहेत बघा, I B P S and T C S pattern नुसार. तर याचं उत्तर जरी आलं तर चार ते पाच सेकंदात आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी असे म्हणत असतात. प्रश्न तिसरा आहे पहा, वाट ही संघर्षाची या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पहा, वाट ही संघर्षाची या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अण्णा हजारे या पुस्तकाचे लेखक आहेत. कोणती? वाट ही संघर्षाची. प्रश्न तिसरा चौथा पहा, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने एकवीस वयावरून अठरा वर्षाच्या व्यक्तीला मतदान करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे एकवीस वयावरून अठरा वर्षाच्या व्यक्तीला मतदान करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, एकसष्टव्या घटना दुरुस्तीद्वारे तो करण्यात आला. आणि समिती कोणती होती तर लक्षात ठेवा, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर तारकुंडे समिती होती. कोणती? तारकुंडे समिती ही त्याची होती. बघा लक्षात घ्या, तर एकसष्टवी घटना दुरुस्ती एकवीस वरून अठरा वर्षाच्या व्यक्तीला मतदान करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. प्रश्न पाचवा पहा, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन केव्हा साजरा करण्यात येतो? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन केव्हा साजरा करण्यात येतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, आठ सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन साजरा करण्यात येतो. प्रश्न सहावा आहे, बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव काय आहे? पहा, बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव काय आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन सोडियम बायकार्बोनेट हे बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव आहे. प्रश्न सातवा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणास म्हटले जाते? पहा, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणास म्हटले जाते? हा प्रश्न कित्येक तरी वेळा विचारलेला आहे. तर मित्रांनो हा व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आपल्यासाठी ठरणार आहे. कित्येक वेळा हा प्रश्न विचारलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणतात. प्रश्न आठवा पहा, ब्रिटिश भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल कोण होता? पहा, ब्रिटिश भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल कोण होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कॅनिंग हा ब्रिटिश भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल होता. प्रश्न नववा पहा, लोकमान्य टिळक व ॲनी बेझंट यांनी एकोणीसशे सोळा मध्ये कोणत्या संघटनेची स्थापना केली होती? पहा, प्रश्न महत्वाचा आहे. लोकमान्य टिळक व ॲनी बेझंट यांनी एकोणीसशे सोळा मध्ये कोणत्या संघटनेची स्थापना केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन होमरूल लीग या संघटनेची स्थापना ॲनी बेझंट व लोकमान्य टिळक यांनी केली होती. प्रश्न दहावा पहा, मद्रास आणि मुंबई प्रांतातील शेतकऱ्यांच्या कोणती पद्धत सुरू करण्यात आली होती? पहा, मद्रास आणि प्रांतात जे काही शेतकरी होते त्यांच्यासाठी कोणती पद्धत सुरू करण्यात आली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन रयतवारी पद्धत सुरू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक दहाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे. प्रश्न अकरावा पहा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? कोठे आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन हेग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय आहे. पहा, लक्ष ठेवा. प्रश्न बारावा आहे, मुस्लिम लीग व काँग्रेस यांच्यातील ऐक्य करार कोणत्या अधिवेशनामध्ये झाला होता? पहा, प्रश्न महत्वाचा आहे बरं का. मुस्लिम लीग व काँग्रेस यांच्यातील ऐक्य करार कोणत्या अधिवेशनामध्ये झाला होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक लखनौ या ठिकाणी मुस्लिम लीग व काँग्रेस यांच्यातील ऐक्य करार झाला होता. प्रश्न तेरावा पहा, केशव कुमार कोणाचे टोपण नाव आहे? बघा, केशव कुमार हे कोणाचे टोपण नाव आहे? यांच्यावर कित्येक तरी वेळा प्रश्न विचारलेला आहे, तर व्हेरी इम्पॉर्टंट हा प्रश्न असणार आहे. आणि याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर चार किंवा पाच सेकंदात आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचे आहे, जेणेकरून आपलं रिव्हिजन खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर केशव कुमार यांचे टोपण नाव काय आहे? यांचं टोपण नाव आहे ऑप्शन क्रमांक दोन प्रल्हाद केशव अत्रे हे यांचं टोपण नाव आहे. केशव कुमार यांचं टोपण नाव प्रल्हाद केशव अत्रे. प्रश्न चौदावा आहे, पुढील पैकी रणजित देसाई लिखित कादंबरी कोणती आहे? पहा, पुढील पैकी रणजित देसाई लिखित कादंबरी कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार स्वामी ही कादंबरी रणजित देसाई यांची आहे. लक्षात घ्या, स्वामी ही कादंबरी रणजित देसाईची आहे. प्रश्न पंधरावा आहे, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिलं आहे? पहा, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिलं आहे? हे जरी सोपा क्वेश्चन असला तरी I am P आहे मित्रांनो, इम्पॉर्टंट आहे, कारण नवीन नवीन विद्यार्थ्यांना हे समजणं थोडं अवघडच जात असतं. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक महात्मा फुले म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले यांनी तृतीय रत्न हे नाटक लिहिलं आहे. प्रश्न सोळावा आहे, पंचायत समितीचा सचिव खालीलपैकी कोण असतो? बघा, पंचायत समितीचा सचिव खालीलपैकी कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन गट विकास अधिकारी, ज्याला बीडीओ आपण असे म्हणत असतो, बीडीओ हाच पंचायत समितीचा सचिव असतो. प्रश्न सतरावा आहे, गोलपिठा हा कविता संग्रह कोणाचा आहे? बघा, गोलपिठा जो काही कविता संग्रह आहे तो कोणाचा आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक नामदेव ढसाळ यांचा तो कविता संग्रह आहे गोलपिठा. प्रश्न अठरावा आहे, अंगारमाळा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, अंगारमाळा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन शरद जोशी हे अंगारमाळा या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न एकोणवीसवा पहा, इंडियन पिनल कोड म्हणजेच I P C, लक्षात घ्या, इंडियन पिनल कोड म्हणजे I P C कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? बघा, I P C कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक अठराशे साठ रोजी तो इंडियन पिनल कोड हा संमत करण्यात आला. प्रश्न वीसवा आहे, एकोणवीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील प्रमुख किती राष्ट्रीय बँक बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? पहा, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली किती प्रमुख बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन चौदा राष्ट्रीय बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे. प्रश्न एकवीसवा आहे, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हटलं जातं? बघा, मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हटले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हटलं जातं. पहा मित्रांनो, तुम्हाला याचं उत्तर माहिती आहे, पण कधी कधी काय होतं, तुम्ही परीक्षेच्या वेळी विसरून जाता. तर हा व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, हे लक्षात ठेवा. जे सोपे असतात त्याच्यातच आपले मार्क जात असतात, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न बावीसवा आहे, प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? पहा, प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रकाशे हे तीर्थक्षेत्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रश्न तेवीसवा पहा, भारतीय लष्कराने कोणत्या रोजी गोवा पोर्तुगीजाच्या ताब्यातून मुक्त केला आहे? बघा, भारतीय लष्कराने कोणत्या रोजी गोवा पोर्तुगीजाच्या ताब्यातून मुक्त केला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार एकोणवीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट साली भारतीय लष्कराने गोव्यातून पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केला आहे गोव्याला. लक्षात ठेवायचं आहे एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी. प्रश्न चोवीसवा आहे, पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? बघा, पहिली भूविकास बँक आहे ती कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार पंजाब या राज्यामध्ये पहिली भूविकास बँक ते स्थापन करण्यात आलेली आहे. प्रश्न पंचवीसवा आहे, भारताचे राष्ट्रपती राजीनामा कोणास देत असतात? बघा, भारताचे राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाला देत असतात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन उपराष्ट्रपती यांना ते आपला राजीनामा स्थलांतरित करत असतात आणि उपराष्ट्रपती राष्ट्रपतींना देत असतो आणि राष्ट्रपती उपराष्ट्रपतीला देत असतो, म्हणजे यांची दोघांची देवाणघेवाण चालत असते. तर बघा मित्रांनो, आपल्या व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सोशल मीडियाला जॉईन करा. पीडीएफ साठी टेलिग्राम जॉईन करा, रील्स साठी इन्स्टा जॉईन करा आणि मोठ्या लेक्चरसाठी फेसबुक जॉईन करा. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.